पश्चिम बंगाल येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या सामूहिक अत्याचार व खून प्रकरणाच्या निषेधार्थ धुळ्यात काढण्यात आला कॅन्डल मार्च पश्चिम बंगाल येथे डॉक्टर महिलेवर अत्याचार व खून आज धुळ्यातून भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीने कॅन्डल मार्च काढून निषेध करण्यात आला आहे धुळे शहरातील आणि पुतळा येथून या कॅन्डल मार्च ला सुरुवात झाली असून शहरातील मुख्य चौकांमधून हा कॅन्डल मार्च मार्गस्थ होत गांधी पुतळा येथे या कॅन्डल मार्च सांगता करण्यात आली पश्चिम बंगालच्या महिला मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वात सध्या तिथे सरकार स्थापित असताना अशा प्रकारच्या घटना तिथे घडत असून ममता बॅनर्जी महाविका या महाविकास आघाडीच्या घटक पक्ष असून या घटनेचा महाराष्ट्र राज्यात देखील कुठल्याही प्रकारे निषेध केला जात नसल्याचा देखील आरोप लावत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यातर्फे या घटनेबाबत केलेल्या वक्तव्याचा देखील यावेळी भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीने निषेध करण्यात आला आहे इतर घटनांच्या वेळी विरोधी पक्षनेते राहुल गांधी त्याचबरोबर प्रियंका गांधी यांच्यातर्फे आवाज उठवला जातो परंतु या घटनेचा कुठल्याही प्रकारे निषेध या महाविकास आघाडीतर्फे करण्यात येत नसल्याचे म्हणत या घटनेमध्ये सहभागी असलेल्या सर्व आरोपींवर कठोरात कठोर कटूर शासन करण्याची मागणी आंदोलनकर्त्या भाजपच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे यावेळी या घटनेच्या या निषेधार्थ व महाविकास आघाडीविरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आली आहे यावेळी जयश्री आईराव वैशाली शिरसाट प्रतिभा चौधरी आरती पवार मेनल अग्रवाल वंदना विश्वकर्मा निशा चौबे विद्या देसले मोहिनी धात्रक रंजना पाटील हिमाणी विश्वकर्मा हिना मेवाणी प्राजक्ता सोनार वैभवी दुसाने अश्विनी गवळी डॉक्टर माधुरी बोरसे छाया पाटील उमा कोळवले सुरेखा घाडगे कल्पना अहिरे गौरी कोळवले सुनीता सोनार अश्विनी सोनार रंजना सोनार यांच्यासह आदी पदाधिकारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित बंगालमध्ये या डॉक्टर महिलेवर सामूहिक अत्याचार करून तिची विकृणपणे हत्या करण्यात आली महाविकास आघाडीचा एक घटक म्हणजे ममता बॅनर्जीचं सरकार ममता बॅनर्जी या एक महिला मुख्यमंत्री असल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाची अशा घटना जर घडत असतील तर हे कुठेतरी लज्जास्पद आहे आणि महाविकास आघाडीच्या घटक अशा कारणाने महाराष्ट्रातही या घटनेविरुद्ध फुट, कुठेही आवाज उठवलेला दिसत नाही आमच्या सुप्रिया ताई सुळे ज्या म्हणतात की वो अशा घटना घडतच असतात ताई हे बोलताना थोडासा विचार करायला पाहिजे की आपण एक महिला आहे तर हे जे प्रकार घडलेले आहेत त्या नराधामांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आगामी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने कॅन्डल मार्च काढलेला आहे आमच्या दिदीच्या आरोग्य हाती हो। घेऊ या महिलेवर अत्याचार घडले असे कुठेही घडू नये यासाठी वा आज आम्ही प्रार्थना करतोय आणि इतर वेळेस जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा प्रियंका गांधी असेल राहुल गांधी असेल तेव्हा शरद पवार हे जे पुढे येऊन ते आवाजही करतात ते आज कुठे गेला याचा आवाज हे या आज या घटनेच्या सुद्धा का नाही बोलत नाही कारण भारतीय जनता पार्टीने असं राजकारण कधीच केलं नाही अशा घटना जिथे तिथे कुठे घडत असतील व ते कुठल्या पक्षाची कुठल्या सरकारच्या याचा काही कधीच बघितलं नाही आणि भारतीय जनता पार्टी नेहमीच अशा महिलांच्या विरोधात त्याचा आवाज उठवलेला आहे नेहमीच पाठीशी राहिलेला आहे आज आम्ही एवढीच प्रार्थना करतो की त्या दिलीला त्या मोमीच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे की जे आरोपी जे आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे ना अनिल कुमार नेवानी हे मैं जुने से हूं हम भारतीय जनता युवा मोर्चा की तरफचे आज जो बांग्लादेश में डॉक्टर ने ऑन ड्यूटी जो हमारे सिस्टर के साथ बहुत बुरा काम किया है जो पश्चिम बंगाल में हुआ है उसी रीजन की वजह से हम लोगों को बहुत दुख हुआ है कि ऐसा नहीं होना चाहिए और आज अगर ऐसा हो रहा है तो आगे कोई भी सिस्टर सेफ नहीं रहेगी तो मेरी गवर्नमेंट से एक रिक्वेस्ट है कि जल्दी से जल्दी ही जो आ, उसे फासी लगानी चाहिए और उत, जो हमारी सिस्टर है उसे जस्टिस मिलना ही चाहिए जैसी लिगा